मालवणी वडे मिसळ का?
मालवणी वडे मिसळ आवडली.
बघा पहिला
आम्ही चार ठिकाणी बघितलं आणि आम्ही नंतर परत इकडेच आलो.
तुमच्या एस टी स्टँड आहे ना, दिलाय का?
छान रिस्पॉन्स दिलाय. एकदम छान.
काय हा आहे katvada. कोल्हापुरी म्हणजे तेवढी असणारच ना आता कोल्हापुरीचा.
या मिसळने ॲसिडिटी तुम्हाला होणार नाही याची गॅरंटी आहे.
ओके. आणि तुम्हाला जर दोन्ही जर आस्वाद घ्यायचा असेल ना तर ही स्पेशल. आणि बघा ही स्पेशल गावरान तुपातली मिसळ मिळते इथे. काहीतरी वेगळं. आपण misal pav नेहमी ऐकलाय पण वडे. हाय नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला मस्त असा झणझणीत तर्रीवाला असणार आहे. तुम्हाला टायटलवरनं कळालंच असेल की आज आपण मस्त म्हणजे माझ्या पर्सनली खूप आवडीचा पदार्थ मिसळ ह्याच्या महोत्सवामध्ये चाललो आहे आपण. आणि हा मिसळ महोत्सव आहे. साची तू खाणार आहे ना मिसळ? हां, तर ही पण आपल्या महोत्सवामध्ये आहे, ही पण आहे. फक्त आर्या काय आहे का तू पण आहे? बरं आर्या पण आहे, आर्या पण आहे. थोडे गायब झाले बघा, लय हळूच बोलते, मी पण आहे मी पण आहे. तर आता आपण कळव्यात जो भरलाय आता मिसळ महोत्सव, म्हणजे आजपासूनच भरलाय, तर त्या मिसळ महोत्सवाला चाललो होतो आपण. आणि माझा आवडता मी तुम्हाला सांगितलंच की मिसळ खूप आवडते आपल्याला. कधीही केव्हाही सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाईम मिसळ जेवायला दिली तरी चालेल, म्हणजे खायला दिली तरी चालेल. तर असा हा मस्त आपल्या आवडीचा ब्लॉग आहे, खाण्याचा म्हणजे आवडीचा, सगळ्यांच्या आवडीचा. तर असा हा मिसळ महोत्सव आपल्या कळव्यामध्ये भरला, खारलँड मैदान आहे ना तिकडे. तर आता आपण तिकडे जाऊया आणि मिसळ महोत्सव एक्सप्लोर करूया. तर महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या मिसळ आता आल्या आहेत तिथे ते आपण आज बघणार आहोत. आणि काही मिसळचा आपण आनंद पण घेणार आहोत, आस्वाद पण घेणार आहोत. साची तर आहे, तसंच सारवराडकर फॅमिली पण आपल्यावर असणार आहे.
हो.
तर चला आता कुठल्या कुठल्या मिसळांना मला कंट्रोल होत नाही, तर निघूया फटाफट, कारण आठ वाजलेत, वेळ झाली आहे खाण्याची, जेवणाची, आणि मिसळ म्हटल्यावरती जरा जास्तच भूक लागली आहे. तर शक्य तेवढ्या मिसळ दाखवण्याचा प्रयत्न करू, टेस्ट होतील तेवढा टेस्ट करण्याचा प्रयत्न करू, कारण सगळ्या तर जमणार नाहीत. पंधरा वीस स्टॉल असतील तर प्रत्येक मिसळ थोडी खाणार आम्ही, त्यातल्या तीन चार तरी आपण नक्कीच ट्राय करणार आहोत.
ट्राय करायचं.
आणि आमच्या बघून तुम्ही पण ट्राय करायला नक्की या. तुम्हाला टायमिंग वगैरे मी सांगेनच पुढे सगळं काय आहे ते तिथे गेल्यानंतर.
तर आता आपण पोचलो आहे महामिसळ महोत्सवमध्ये. कळव्यातल्या खारलँड मैदानात आहे आता महामिसळ महोत्सव. आणि फक्त आपल्या पाठीमागे आता हा सर्व मिसळ महोत्सव त्यातनं जातोय आता आपण. आणि आता आपण मिसळ महोत्सव एक्सप्लोर करूया. मिसळ महोत्सवाला सुरुवातीलाच तुम्हाला हे बघा स्मोकी बिस्किट वगैरे पण आहेच, कैरी पण आणि आईस्क्रीम पण आहे. तर मिसळमध्ये मिसळ तिखट लागली तर आईस्क्रीम खायला या. कैरी पण पण आहे.
कारण की माझ्या आई आहे ना सारखी पाठी लागली, लगीन कर लगीन कर लगीन कर. मी बोललो आयुष्यात आज आपण इथं महामिसळ महोत्सवमध्ये चाललोय, कोण ना कोणतरी आपल्याला भेटेल मस्त मस्त कळवा स्टेशनला उतरलो, मस्त पण आपल्या मित्राच्या गावाच्या बाहेर आलो.
आणि हा मिसळचा पहिला स्टॉल आहे. आणि हा बघा काहीतरी स्पेशल दिसतं इकडे, स्पेशल मिसळ मालवणी वडे.
बोललो एंट्री करत होतो, तेवढ्यात एक मुलगी
वा, वडेवाली मिसळ बघा, मिसळ बरोबर वडे, काहीतरी वेगळा.
मस्त आहे खरं.
आपण misal pav नेहमी ऐकलाय, पण वडे
हो, बाबा बरोबर मिसळ नेहमी खात आहे.
आणि बघितली
हा पाव बरोबर मिसळ नेहमी खातात, पण काहीतरी वेगळं आहे, वेगळं पण आहे
थोडा नवीन कन्सेप्ट आहे.
कन्सेप्ट आहे. आणि अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट जर तुम्हाला अनुभवायच्या असतील ना तर अशा मिसळ महोत्सवांनाच यायला लागतं आणि तेव्हाच तुम्हाला कळणार की किती प्रकारच्या मिसळ असतात त्या. आणि बघा वडे बघितले, त्याबरोबर बघा मिसळ. ही मटकीची मिसळ आहे की वाटाण्याची?
हे मिक्स कडधान्य आहे, सफेद वाटाणे, लाल चणे, मूग मटकी आहे.
हे बघा, ओके,
चार प्रकारचे कडधान्य आहेत.
चार प्रकारच्या कडधान्याची मिसळ आहे. तरी बघा कशी मस्त झणझणीत रसरशीत. मी बोललो ना आपला ब्लॉग आज मस्त झणझणीत बनणार आहे. हे बघा, वा, वास मस्त येतोय
पाठी माझा बाप येत होता ना. महाराष्ट्रामध्ये
खरंच. आणि तुम्ही कुठून आले दादा?
तुमचं देवगड मुंबईला आहे, माझं दादरला आहे, रानडे रोडला.
देवगडवर ना? ओके. आणि बघा हा मस्त असा वडा.
तुमच्यासमोर एक सुंदर असं कोळी
आणि आपली साची टेस्ट करते. अक्षता टेस्ट करून बघ ना, गरम गरम लागला तिला. आणि बघा साची आता सुरुवात करते टेस्टिंगला. पहिला वडा टेस्ट करते, मिसळ वडा हिचा.
गरम आहे बाबू. फुफू कर, फुफू कर.
चांगला आहे का वडा? तर आपण आहोत आता गावरान तडका मिसळ, स्पेशल कोल्हापुरी मिसळ. आणि तुम्ही बघताय ही मिसळ सर्व्हिस चालू आहे. आणि मिसळच्या एका डिशमध्ये काय काय तुम्ही बघताय तर मिसळ तर आहेच तरीवाली, फरसाण आहे. आणि मटकी मिसळ आहे की? ओके, मूग मटकी मिसळ आहे मिक्स. आणि सोबतच तुम्हाला येतो एक वडा, गुलाबजाम आणि दोन पाव. दोन पाव ना दादा? दोन पाव. आणि त्यासोबत हे एक्स्ट्रा आहे का ताक?
नाही, त्यावर थाळीवर येते.
ओके, मिसळ घेतली तर तुम्हाला हे ताक पण मिळेल. वा, छान आहे. ही बघा, ही एकशे वीस रुपयाची प्लेट आहे, एकशे वीस रुपये. आणि ही आहे ती शंभर रुपये. याच्यामध्ये तुम्हाला ताक नाही येणार. आणि ही नॉर्मल आहे जी बिना वड्याची ती ऐंशी रुपये.
क्या बात आहे, असा सुंदर जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जरा टाळ्यांचा आवाज येऊ द्या.
तर हे बघा, इथे आहे मातोश्री मिसळ, जुन्नरची सुप्रसिद्ध मातोश्री मिसळ.
तुमच्या टाळ्यांच्या आवाजाने आमच्या मनामध्ये उत्साह पाहिजे.
आणि तुम्ही बघता इथे मिसळ कशी सजवली आहे ती.
पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचे तसेच मान्यवरांचे तसेच आयोजकांचे आम्ही मनापासून सहर्ष स्वागत ते सुंदर सन्मान आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे.
आणि इकडे तीन प्रकारच्या मिसळ मिळतील तुम्हाला. एक मातोश्री मिसळ आहे, वडा मिसळ आहे आणि स्पेशल मातोश्री मिसळ आहे. आणि तुम्हाला स्पेशल मटकीवाली मिसळ मिळेल इथे, जुन्नरची स्पेशल मटकी मिसळ.
संघर्ष आयोजित
आणि कशी प्लेट आहे ताई?
महामिसळ महोत्सव पुन्हा एकदा आलेल्या सर्व रसिकांचे तसेच मान्यवरांचे आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करू इच्छितो.
ही शंभर रुपये. ओके, ही तुम्हाला एक शंभर रुपये प्लेट आहे.
आपल्यामध्ये एक शक्ती असते म्हणजे की आपली आई म्हणजे की आपलं सगळं काही.
त्याच्यामध्ये बघा तुम्ही अशी मस्तपैकी तर्रीवाली मिळेल, रस्सा मिळेल मिसळचा, फरसाण पण आहे, मटकी आहे, दोन पाव आहे.
आई घरातले मंडळी असते तर बाप घरातला अस्तित्व. पण खरंच आई म्हणजे एक मानवाचा रक्त आहे की प्रत्येक ठिकाणी आपण कुठेही जावा की आपल्याला एक शक्ती आहे ती माझी आई.
आणि स्पेशल जी मातोश्री मिसळ आहे आणि दीडशे रुपयाची आहे.
अशीच महाराष्ट्राची कुलदेवत म्हणजे की आई तुळजा भवानी.
याच्यामध्ये तुम्हाला ताक वगैरे पण मिळेल एक्स्ट्रा.
तिचा जल्लोष आणि तिचा गजरा तो जसा झालाच पाहिजे. म्हणून जरा पुन्हा एकदा
विठू माऊली मिसळ,
आपल्याला
नाशिक पुणेकरांची स्पेशल मिसळ.
महाराष्ट्राची लोकधारा.
आणि बघा ही स्पेशल गावरान तुपातली मिसळ मिळते इथे.
अं, काय समोर डस्टबिन बघा.
हे बघा,
तुला नाशिक स्पेशल आहे, काळा रस्सा, तांबडा रस्सा आहे. रस्सा
हे काळा रस्सा कुठले दादा, नाशिकची आहे का?
नाशिकचा काळा रस्सा, पुण्याचा तांबडा रस्सा आहे.
ओके, ही बघा ही नाशिकची स्पेशल काळा रस्सा.
अं, कोणता देऊ?
बघा हा स्पेशल काळा रस्सा आणि मटकीवाली नाशिकची स्पेशल मटकी मिसळ.
शंभर रुपये द्या.
आणि ही आहे तुमची पुण्याची तांबडा रस्सा. आणि तुम्हाला जर दोन्हीचा आस्वाद घ्यायचा असेल ना तर ही स्पेशल विठू माऊली मिसळ घ्या. याच्यावर तुम्हाला काळा आणि तांबडा दोन्ही रस्से मिळतील. तर नाशिक आणि पुन्हा दोन्हीचा स्वाद घ्या याच्यामध्ये. आणि कशी प्लेट आहे दादा ही?
एकशे साठ.
एकशे साठ. ओके, रस्सा अनलिमिटेड आणि एकशे साठ रुपये ही प्लेट आहे. छान आहे. आणि बघा दही पण आहे. तर तुम्हाला दणदणीत जरा तिखट लागलं तर दही पण आहे. आणि ही बघा ही स्वीटमध्ये खोबऱ्याची वडी आहे. इकडे या मिसळ महोत्सवमध्ये गोळेवाला पण आहे. मिसळ महोत्सवमध्ये जय महाराष्ट्र व्हेज मंचुरियन कॉर्नर पण. वा. आणि ही बघा स्पेशल खान्देशी मिसळ. हे फरसाणमध्ये तरी टाकली आहे ना? ओके, हे बघा स्पेशल खान्देशी.
पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या पुन्हा एकदा आपण इथे सादर केला.
ओके, आणि हा अनलिमिटेड आहे का? रस्सा अनलिमिटेड आहे. ओके,
पुन्हा एकदा आलेल्या रसिकांचे तसेच मान्यवरांचे तसेच सर्व पाहुण्यांचे आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करू इच्छितो.
आणि तुम्ही इथं रेट बघितलास. हे बघा ही स्पेशल थालीची हे आहे. याच्यामध्ये ताक पण मिळेल तुम्हाला, दही पण मिळेल आणि गुलाबजाम पण आहे.
संघर्ष आयोजित महामिसळ महोत्सव पुन्हा एकदा महाराष्ट्राची लोकधारा आपण पाहू पाहतो उपलब्ध होतो.
जास्त तिखट लागलं तर गुलाबजाम खा, काय टेन्शन घेऊ नका.
पुन्हा एकदा
अशी झणझणीत खान्देशी स्पेशल मिसळ आणि लिहिलं पण आहे, चमचमीत खायचे तर खान्देशी मिसळच नक्कीच.
आमची जी मिसळ आहे ना, या मिसळने ॲसिडिटी तुम्हाला होणार नाही याची गॅरंटी आहे, कारण आम्ही प्युअर मसाले वापरतो आणि आमचा अं, घरगुती बनवलेले आहेत.
ओके
आणि विशेष म्हणजे पॉईंट नंबर थ्री, ज्यांना आउटलेट्स ओपन करायचे त्यांना आम्ही हवी ती मदत करू आणि आमचा ओला मसाला देऊ त्यांना.
ओके, मग तुमचं तर खानदेशात कुठे आहे का? इथेच आहे?
आम्ही स्टार्टअप केला आता.
स्टार्टअप केलं आहे का? ओके, नवीन स्टार्टअप.
आता आम्ही आता आम्ही बेसिकली ब्रँड बनवतोय. ब्रँड बनल्यानंतर मग आमची
हे खान्देशी मिसळ हा ब्रँडच बनवतो तुम्ही. ओके, चला, बेस्ट ऑफ लक.
त्याच्या मग आउटलेट्स ओपन करा.
चालेल चालेल, चला, thank you. आणि बघा आता साची ट्राय करणार आहे ती गावरान तडका मिसळ स्पेशल कोल्हापुरी.
तिखट आहे,
तिखट आहे, झणझणीत आहे. ओके, आणि गावरान कोल्हापुरी तडकाच आहे, झणझणीत.
चांगली तिखट आहे रे, चांगलीच तिखट आहे.
आ काय बोलतो? म्हणूनच त्यांनी तुम्हाला गुलाबजाम दिलाय बघा बाजूला. जास्त तिखट लागली तर गुलाबजाम खा गोड. आणि बघा अक्षता पण ट्राय करते, टेस्ट करते. अक्षता सांगेल किती तिखट आहे. आता तर तिला तिखट लागलीच आहे. हा कोल्हापुरी आहे ना, ठीक आहे ना, जास्त तिखट लागली पण तेवढी नाही, नॉर्मल आहे. कोल्हापुरी म्हणजे तेवढी असणारच ना, आता कोल्हापुरीचा फायदा काय. आणि इथे आहे बघा ही मंचरची स्पेशल मिसळ, manchar misal, खेड जुन्नर आवेगाव मधली. आणि बघा स्पेशल मटकी मिसळ आहे ना दादा? नाशिक साईड मंचर वगैरे म्हटलं की मटकी मिसळच, मटकी मिसळ. आणि बघा इथे तुम्हाला मंचरची मिसळ जर आनंद घ्यायचा असेल तर इकडे या. आणि बघा स्पेशल मंचरची मिसळ आणि नॉर्मल साधी सिंपल मिसळ आहे. कसे दादा ही प्लेट? बघा ऐंशी रुपये प्लेट आहे. आणि तर्री अनलि सॉरी रस्सा अनलिमिटेड आहे का? रस्सा घेऊ शकता ना? रस्सा तुम्ही किती वेळा पण घेऊ शकता. हां, मस्तपैकी मंचरची स्पेशल मिसळ साधी सिंपल. आणि बघा ही अस्सल कोल्हापुरी चुलीवरची मटक्यातली dahi misal. वा बघा कोल्हापुरी katvada. कोल्हापुरी म्हटलं की असं कट पाहिजेच. आणि बघा हे आपल्याला katvada रेडी करतायत, स्पेशल कोल्हापुरी katvada. आणि तुम्ही कट बघा कसा लाल लाल तरी आली आहे. वा
एकशे दहा रुपये आणि मिसळ शंभर रुपये.
हा बघा, हा आहे katvada
हा, वेगवेगळे. कटवड्याला एकशे दहा रुपये हे येणार ना.
आणि त्याच्यावरती आहे दही. वा.
कट अजून सोडायला हवा.
आणि ही प्लेट कशी ताई?
एकशे दहा.
ओके, कटवड्याची प्लेट आहे एकशे दहा रुपये.
मिसळीचे आहे शंभरला.
ओके, आणि हे बघा इथे मिसळ बनवतात, मटकीवाली मिसळ आहे ना? ओके, मटकीची मिसळ आहे बघा.
आज पहिला दिवस असल्यामुळं थोडं मटकं अरेंज करता आलं नाही आम्हाला.
आणि हे बघा, ही आहे त्यांची स्पेशल कोल्हापुरी मिसळ, साधी सिंपल. आणि बघा याच्यावरती हे दही आणि ही dahi misal. आणि तुम्ही का रस्सा किती वेळा घेऊ शकता, हां, काही लिमिट नाही आहे.
हो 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 सर.
आणि बघा असं मस्त वाटतं आणि सिंपल, साधी सिंपल, शंभर रुपये प्लेट आहे. आणि तुम्हाला कोल्हापूरचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की टेस्ट करा. आणि हे मटक्यामध्ये बनवतात, पण आज त्यांना जरा वेळ नाही मिळाला आहे, पहिलाच दिवस आहे, त्यामुळे मटका लावायला आणि चुली लावायला वेळ नाही मिळाला. तुम्ही जर उद्या आलात ना, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, तर तुम्हाला मस्त चुलीवर बनताना मिळेल एकदम मटक्यामध्ये मटका मिसळ, मटका dahi misal.
हो, जरूर तुम्हाला मटक्यात.
आणि ही बघा ठाणा शहराची नवीन चव baba misal, जी आपल्या ठाण्यामध्ये कोपटला असते. कोपटलाच असते ना?
नमस्कार, बरोबर बरोबर, येस येस, thank you so much.
हा, कारण मी खाल्लेली तुमची मिसळ, यांची मिसळचा मी टेस्ट घेतलेली आहे. baba misal कोपटला आपला एस टीच्या एस टी स्टँड आहे ना, दिला आहे का?
आणि आज कळवेकरांनी पण छान रिस्पॉन्स दिलाय, एकदम छान, एकदम मस्त.
काय बोलता? हा, कारण आम्हाला माहीत आहे एस टी स्टँडच्या बाजूला कोपटला.
आणि सर्वांना मुख्यात सर्वांना आवडते. येस येस, पोपट एस टी डेपोच्या बाजूला.
हा बरोबर. आणि बघा ही त्यांची बाबा मिसळची ही डिश आहे.
ही रेडी डिश आहे, ही कॉम्बो आहे वन फिफ्टी आहे हंड्रेड.
ओके. आणि ही बघा ही तर्री बघा, अशी मस्त लाल लाल अशी तर्री.
Seven nine five seven six three one three
पाव एक्स्ट्रा हवाय? पाव एक्स्ट्रा.
hundred.
आणि ह्या कॉम्बोमध्ये बघा तुम्हाला काय काय मिळणार आहे ते. हा स्पेशल कुठला लाडू आहे दादा?
डिंकाचा
हा बघा डिंकाचा लाडू, वा.
ही वन फिफ्टी, ही हंड्रेड. वन फिफ्टी मध्ये डिंकाचा लाडू पण येणार, कोकम सरबत पण येणार.
बघा ही. ओके, कोकम सरबत पण येणार तुम्हाला वन फिफ्टी डिशमध्ये. आणि ही जी नॉर्मल आहे ज्याच्यात कोकम सरबत वगैरे नाही येणार ती हंड्रेड रुपीज.
हा रेग्युलर मिसळ
हे रेग्युलर मिसळ आहे आपली. आणि मटकीवाली ही पण मिसळ.
तरी पाहिजे वरची देतो ना, रस्सा पण हवाय.
आणि रस्सा तुम्हाला अनलिमिटेड मिळेल, रस्स्याचं काही लिमिट नाही आहे, किती पण घ्या तुम्ही.
हे विकास रस्सा टाक, तरी टाक.
हे बघा मिसळ रेडी तुम्हाला दिसते इथे.
विकास रस्सा घे, तरी घे, तरी पाहिजे.
आणि रस्सा
सगळ्यात छान मिसळ ही आम्हाला आवडली.
काय सांगता
आम्ही चार ठिकाणी बघितलं आणि आम्ही नंतर परत इकडेच आलो.
तुला आवडली मिसळ?
तुम्ही? ठाणेकरांची फेमस baba misal, baba misal बरोबर आहे.
येस, baba misal, येस, खूपच सुंदर आहे, खूप छान.
हा, हे बघा यांनी रिव्ह्यू पण दिला आपल्याला येऊन इथे की खूप छान आहे मिसळ, ते आपण नक्की ट्राय करूया. आणि अक्षता तिचा फेवरेट स्पेशल ह्या मिसळमधला डिंकाचा लाडू टेस्ट करते आणि आता सांगेल कसा आहे तो. मस्त आहे ना? तो ठाणेकरांच्या सगळ्या गोष्टीच बेस्ट आहेत. <laughs> आता मी पण जरा टेस्ट करतो हा लाडू, डिंकाचा लाडू.
नाही, खरंच छान आहे.
हम्म, चांगला आहे. त्यांनी सांगितलं खोटं नाही, खरोखर चांगला आहे.
आणि घरगुती चव आहे आणि गुळातले लाडू शक्यतो हे मिळत बाहेर. तुम्ही जे स्वीट शॉप मध्ये घेतात ते साखरेचे.
म्हणजे हे तुम्ही गुळात बनवलेत का?
कोल्हापुरी गुळ.
कोल्हापुरी गुळ वापरून बनवले. मी तर सांगतो तुम्हाला मिसळ तर स्पेशल आहेच आहे यांची, पण त्यावर तर स्पेशल डिंकाचा लाडू खायला या. मी ट्राय केला आता, खरोखर बेस्ट आहे एकदम डिंकाचा लाडू. इकडे बघा हे काय ओली भेळ वगैरे पण आहे इकडे.
भेळवाले पण आहे, पिझ्झा पण आहे आणि महाराष्ट्राची अवीट चव, शुद्ध ताजा खरवस. हा कुठनं आणला दादा?
चेंबूर.
हा चेंबूरवरचा आहे का?
चेंबूरहून आलो.
ओके, आपला मुंबईतलाच आहे म्हणजे.
मुंबईत.
ओके, खरवस.
काय बघा रेट सर्व लावले.
बाकी इकडे छोटे मोठे स्टॉल पण आहेत वेगवेगळ्या पापडांचे वगैरे. हे फिक्स असतात प्रत्येक ठिकाणी. हे बघा, हे घ्या, हे प्रत्येक याच्यात फेस्टिवलमध्येच आहे, तुम्हाला नक्की भेटेल. आणि इथे खानदेशी मिसळवर गर्दी बघा किती आली आहे, फुल गर्दी आहे. आणि आपण आता एक खानदेशी मिसळ एक ट्राय करणार आहोत, टेस्ट करणार आहोत. खानदेशी कॉम्बो देता ना दादा? एक कॉम्बो दे ना खानदेशी. आणि बघा, ही आपली कॉम्बो मिसळ बनते. मागे गाण्यांचा आवाज आहे, तुम्हाला आवाज कमी येत असेल तरी पण.
काय राहिलं? दोन पाव एक्स्ट्रा आहेत ना.
आणि बघा, ही अक्षता आता ही आपली मिसळ ट्राय करते, खानदेशी मिसळ.
की आम्ही माणसं आहे ना, दोन माणसं भेटली ना आपल्याला पंधरा मिनिटं वीस मिनिटं भरपूर झाली, अर्धा तास जास्तीत जास्त एक तास आम्ही बडबड करतो निघून जातो. पण खरंच दोन महिलांच्या विषयी एक सांगावंसं वाटतं इथे
चांगली आहे, स्पायसी नाही जास्त.
हा चांगले स्पायसी आहे का?
उठून की महिला अर्धा तास होऊ द्या, एक तास होऊ द्या, दीड तास होऊ द्या, दोन तास होऊ द्या, फार दूध उतून जातं, भात करतून जातं, पण म्हणतं रिक्षामध्ये बसलो होतो मस्त, बाजूला दोन महिला, पहिली महिला दुसऱ्या महिलेला घेणं दोन म्हणजे बडबड एवढी.
नाही ना, मीडियम स्पायसी आहे. तुम्हाला स्पायसी हवी असेल तर मिळते. आता बघा, हे सगळे ट्राय करतात, टेस्ट करतात. आणि आर्या सांगेल स्पायसी आहे की नाही, कारण आर्याला जराही स्पायसी चालत
रिक्षामध्ये बसलो, बोललो आयुष्यपद आता दोन महिलांच्या बाजूला बसलो, मी तर गेलो बोललो आता डायरेक्ट. पण तरी पण आपण डेअरिंग केली, म्हटलं जरासं बसावं नाही का आता रिक्षात. रिक्षामध्ये बसलो, दोन महिला होत्या मस्त सुंदर अशा बसल्या होत्या.
आहे का?
त्यांचे बोलणं काय असतं आणि महिलांचं बोलणं काय असतं हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.
आहे स्पायसी. तिला जराशी स्पायसी लागते, पण तशी ती मीडियम स्पायसी म्हणूनच घेतली आम्ही आणि कमी स्पायसीवाली घेतली.
पहिली महिला दुसऱ्या महिलाला, हम्म साडी बघ माझी साडी कालच घेतली, मामाचा पगार झाला ना मी पण घेणारच म्हणजे घेणारच, त्याला दाखवतो पण घेणारच.
टेस्ट कशी आहे? चांगले आर्या चांगले म्हणजे बेस्टच असते. चला आता मी ट्राय करतो तिला. जरा मी मिसळ ट्राय करतो. आणि बघा, मी मस्त असं तरी ना भरपूर घेतली आहे, स्पेशल तिखट बनवली माझ्यासाठी.
कोणती बाबा आणू की
एक नंबर रस्सा आहे, मटणासारखा लागतोय, मटणासारखा. तर इथे बघा, आपण बाबा मिसळमध्ये आता मिसळ ऑर्डर दिली आहे.
लाडू ठेवायचे
बघा, आपली मिसळ तयार होते.
हे बघ, अच्छा, साधी मिसळ.
मीडियम.
ही manchar misal आहे. तुम्हाला मागच्या बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत नसेल. ही मंचरच्या मिसळाची अक्षता ट्राय करते, जे टेस्ट करते अक्षता. कशी लागली नक्की का? तर manchar misal तर अक्षताला आवडली आहे manchar misal पण. आणि baba misal आपल्याकडे आली आहे, पण ती लगेच संपली आहे, एवढी चांगली लागली आहे. आणि बघा baba misal, त्याच्याबरोबर आपल्याला एक्स्ट्रा रस्सा असा येतो मिळतोय baba misal बरोबर. अरे कशी लागली baba misal? मोठा रिव्ह्यू देऊ नका, चांगले. तर मी पण ट्राय करतो आता रस्सा टाकून baba misal. तर आताच आपण मिसळ महोत्सवचा आस्वाद घेतलाय आणि चार पाच प्रकारच्या मिसळ आपण ट्राय केल्या आणि टेस्ट पण केल्या आणि खूप छान मिसळ महोत्सव आहे. आणि अक्षता आवडला का मिसळ महोत्सव तुला पण? तर हिला पण आवडला. आणि मी तर मिसळप्रेमी आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक मिसळ आवडते आणि खूप छान वाटते. आणि बघा ह्यांनी पण मिसळचे पूर्ण ट्राय केलं आहे आणि ह्याला पण मिसळ खूप आवडले. काय रे सचिन, चांगलं होतं ना?
मी मिसळ कधी खात नाही, पण आज खाल्ल्या.
आणि स्पेशल कुठली वाटली तुला तरी पण त्यातल्या त्यात?
काय ती आपली नाही बाबापेक्षा ती नाही मंचर.
खानदेशी मंचर. हा manchar misal एकदम साधी सिंपल मिसळ चांगली वाटली आम्हाला जास्त. खूप छान मिसळ महोत्सव भरलेला आहे इकडे आणि खूप चांगल्या चांगल्या एकदम झनझणीत तर्रीवाल्या मिसळ आहेत.
ह्यांना वडे मिसळ आवडली.
आणि बघा हे आपले आपल्या व्हिडिओमध्ये सांगतात स्पेशल त्यांचा रिव्ह्यू देत आहेत. त्यांना मालवणी वडे मिसळ का बघा, पहिलाच आपण जो स्टॉल एक्सप्लोर केला होता ना मालवणी वडे मिसळचा, त्यांनी ट्राय केलं, त्यांनी त्यांना खूप छान वाटली ती.
मालवणी वडे मिसळ आवडली. छान वाटली.
आणि thank you. आणि मेन म्हणजे काय म्हणतं, इथे जे तुम्हाला चार्जेस वगैरे तुम्हाला मी सांगितले ना, तर ते हे महोत्सवाचे चार्जेस असतात. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये जर त्यांचे मिसळ ट्राय केलं ना तर महोत्सवामध्ये तुम्हाला माझे चार्जेस थोडेसे जास्तच असतात. तर रिअलमध्ये त्याचे चार्जेस ना ॲक्च्युअलमध्ये कमी असतील. काय का त्यांचे चार्जेस महोत्सवाचा रेंट वगैरे असतात त्यामुळे थोडे जास्त असतील. बाकी चार्जेस मी सांगायचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही त्या चार्जेसला कम्पेअर नका करू. टेस्ट अप्रतिम आहेत, अप्रतिम. ही खानदेशी पण एकदम वेगळी टेस्ट होती. तसं सगळ्याच मिसळची आपापली स्पेशल टेस्ट आहे. तर आम्ही थोड्या थोड्या सगळ्याच ट्राय केल्या आणि टेस्ट केलेल्या आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण या, कारण आता आज तेवीस तारीख आहे आणि तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस असे चार दिवस हा मिसळ महोत्सव आहे रविवारपर्यंत. बघताय तुम्ही की प्रत्येकाला वेगवेगळ्या मिसळ आवडत आहेत त्याच्या त्याच्या चवीप्रमाणे. तर तुम्ही या, तुम्हाला पण ह्याच्यातल्या नेमकी नक्कीच तीन चार मिसळ स्वतःहून आवडतील. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तर आपण इथे थांबूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आप हां, हिचं पण ऐका आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.